की नुकतंच आपण विदर्भामध्ये तीन मोठ्या इंडस्ट्रीज आणण्याचा निर्णय घेतला आणि जवळपास ज्या काही आत्ता आपण इन्व्हेस्टमेंट आणलेला आहे, या सगळ्या इन्व्हेस्टमेंटचा विचार केला तर 50,000 कोटी रुपयापेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट आणि जवळपास 30 ते 40 हजार लोकांना त्यांच्या हाताला काम मिळेल अशा प्रकारच्या इन्व्हेस्टमेंटची सुरुवात या विदर्भामध्ये आपण केली. आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, जरा आत्मविश्वासाने मैदानात उतरा. आपला प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे? 2014 नंतर आपल्याला फक्त जिंकायची सवय लागली, त्यामुळे एखाद्या निवडणुकीत हारल्यानंतर आपले लोक निराश होऊन जातात. आणि मी काल बावनकुळे साहेब नागपूरच्याही बैठकीमध्ये बोललो, आपल्याकडे काय काही लोकांची गाडी स्पीडने जायला तयारीत असते आणि काही लोक असे आहेत, काही कार्यकर्ते असे आहेत आपल्या नागपूरच्या भाषेत, ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत बोहारी फैलवतात. सकाळी उठलं, अबे तू कायले करते, तुले काय भेटन, ते बावनकुळे फडणवीसलेच तर मंत्रीपद भेटते, तू कायले एवढी मरमर करते. जे सकाळपासनं संध्याकाळपर्यंत बोहारी फैलवते, म्हणजे ज्याची गाडी स्पीडनं चालली आहे त्याच्या गाडीत एक स्पोक टाकून देते आणि त्याच्या पेट्रोलमध्ये थोडं झालं शक्कर टाकूनच देते. त्या बोहारी फैलवणाऱ्या सन्मान्य कार्यकर्त्यांना विनंती आहे, 3 महिने तुम्ही घरी बसा, 3 महिन्यात पुन्हा एकदा सरकार निवडून आणतो आणि मग तुमची बोहारी पण दूर करून देतो. पण किमान जे कार्यकर्ते ताकदीनं मैदानात उतरून काम करतायत त्यांच्यामध्ये निराशा पसरवू नका. बघा, आपण छत्रपती शिवरायांचं नाव सांगतो. छत्रपती शिवरायांचे मावळे 5000 असायचे, समोर खानाच्या फौजा या लाखा लाखाच्या असायच्या, पण छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांना माहिती होतं आपण केवळ राजाकरता लढत नाही आहे, आपण देव देश आणि धर्माकरता लढतोय. आणि म्हणून देव देश आणि धर्माकरता लढत असताना अशा प्रकारे 5000 मावळे तुटून पडायचे की लाखाच्या फौजा त्या ठिकाणी जमीन दोस्त व्हायच्या आणि छत्रपती शिवरायांचं स्वराज्य त्या ठिकाणी तयार व्हायचं. आपली लढाई ही कोणाला मुख्यमंत्री मंत्री करण्याकरता नाही आहे, आपली लढाई रयतेचं राज्य आणण्याकरता आहे, प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये सकारात्मक परिवर्तन करण्याकरता आहे, प्रत्येकाचं जीवन बदलण्याकरता ही लढाई आपण या ठिकाणी लढतो आहे. आणि आपल्यावर ही जबाबदारी आहे बंधू भगिनींनो, आपल्याला मैदानात उतरावंच लागेल. आणि मी तुम्हाला विश्वास देतो, तुम्ही ताकदीनं जर मैदानात उतरलात या नागपूर जिल्ह्याच्या साही जागा महायुतीच्याच निवडून येतील, हा विश्वास व्यक्त करतो.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.